वहिनीच्या हातचं मटण लईच भारी असतं.
मला लय आवडतं.
मला लय आवडतं, लय भारी लागतं.
आगाम्याचं मटण नाद खुळा. आ आता वडापाव खाऊन मी मटणच खाणार आहे.
वहिनीच्या हातचं मला लय आवडतं.
मटणाचं तर सांगूच नका.
हे आलं बूड लावलेलं पातेलं. आता बनवूया हगाम्याचं मटण. हे सूर्यफूल तेल मॅरिनेट करतो. हे आहे आपलं दोन किलो मटण. ह्याला हळद आणि मीठ लावलंय. आम्ही गावाकडे असंच करतो मस्त. आता आपण मटण शिजायला टाकूया. तेल गरम झालंय, त्यात कांदा टाकूया. आपला शेतातला कांदा आहे, छान परतून घ्यायचा आता.
वहिनी धर बारीक चिरलेली कोथिंबीर.
आता कांदा थोडासा ब्राऊन झालाय, त्यात आपण मटण टाकू. हॅलो दीदी. हा,
वहिनी तुझं मटण लईच भारी लागतं, मला लय आवडतं.
बारीक चिरलेली कोथिंबीर बघा कसं मस्त दिसतंय. हॅलो पटपट. आता याच्यावर झाकण ठेवूया आपल्याला शिजण्यासाठी. आता याच्यात पाणी टाकायचंय. दीदी पाणी आण ग.
हे पाणी गरम करायला ठेवूयात आपण.
ही आपली गावची पद्धत. आता होऊ द्या गरम, मिठाचं पण पाणी सुटेल त्याला, मग आपण हे पाणी टाकू. हे गेले कांदे आपले चुलीत. हे मी वाटण घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये खोबरं, बाजरी, फुटाणे, कोथिंबीर, आलं आणि लसूण. आता हे आपण छान भाजून घेऊया आणि नंतर चुलीतला कांदा याच्यात ऍड करूया. दिदे चला आपण हे भाजून घेऊया आता मस्तपैकी. बघा मस्त पाणी सुटलं याला मिठाचं. आता याला आपण हलवून घेऊया. आपण याच्यात काहीच पाणी टाकलेलं नाहीये. असं मिठाच्या पाण्यात थोड्या वेळ शिजवून घ्यायचं म्हणजे छान टेस्ट येते. चुलीची टेस्टच वेगळी. आता हे गरम झालेलं पाणी आपण याच्यात टाकूया. हे झाकण ठेवून याच्यात परत पाणी टाकायचं आपल्याला.
हे पाणी वते.
अशा पद्धतीनेच आपल्याला शिजवून घ्यायचं. हे चुलीतले कांदे काढून घेऊया. हे आपले चार कांदे. आता कांदे पण आपल्याला वाटणासोबत घ्यायचे. दिदे वाटण वाटून घेऊ चल मस्तपैकी.
चल.
आता हे वाटण आपलं मस्तपैकी पाट्या वाटून झालंय. आता काढून घेऊया आपण. झालं, आता आपण मस्तपैकी तिखट रस्सा बनवून घेऊया. आता आपलं हे शिजलंय, आता आपण हे काढून घेऊया. मस्त शिजलंय मटण आपलं. बघा मटण छान शिजवून घ्यायचं म्हणजे छान लागतं. आता आपण तिखट रस्सा बनवूया. आता थोडंसं तेल. हा आमचा जी डब्ल्यू खामकर मसाला लालबागचा, आम्ही नेहमी हाच वापरतो. आपण आता हा मटणाला वापरणार आहोत. याच्यामध्ये हा कांदा लसूण मसाला आहे आणि हा स्पेशल सावजी मसाला आहे. आता आपण हा मटणासाठी वापरणार आहोत. आता आपल्याला वाटलेलं वाटण.
जी डब्ल्यू खामकर मसाला, स्पेशल सावजी मसाला दोन चमचे टाकला आहे आपण. तुम्हाला हा मसाला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही वा-, ह्या ऑनलाईन पण मागवू शकता आणि तिथे जाऊन पण खरेदी करू शकता. हे आमचे घरगुती मसाले आहेत. मस्त मिक्स करून घ्यायचं एक जीव. वरून थोडीशी आता कोथिंबीर टाकूया. तिथे कोथिंबीर टाक. आणि थोडंसं आता याच्यावर आपल्याला शिजलेल्या मटणचं सूप टाकायचं. तिथे आणि पण टाक थोडं, टाक थोडंसं परतून घ्यायला. हम्म. बस आता आपलं हे छान तरी सुटेल आणि बघा.
वहिनी, वास लय मस्त येतोय, एकदम मस्त.
हा मग टेस्ट लागणार खायला. बघ तू खाऊन आता. आता मटण टाकूया,
बघ पडल अरे.
गरम पाणी. हम्म, आता याला उकळी येऊन द्यायची छान, पाच दहा मिनिटं उकळून द्यायचं. बघा मस्त असं आपलं मटण तयार झालेलं आहे. आणि इकडे आपली चुलीवरची भाकरी तयार झालेली आहे, पाहू शकता मस्त फुगलेली आहे. आता आपण थाळी रेडी करूया. चला आता थाळीमध्ये आपण मटण आपलं बनवलेलं टाकूया.
चाललंय काय?
मस्त गरमागरम चुलीवरची भाकरी बघा, हाताला पण चटके बसतायत. कांदा, टोमॅटो, लिंबू मस्तपैकी आता ही ताट आपण टेस्ट करायला देऊया. यात्रा स्पेशल मटण थाळी. हे घ्या, टेस्ट करा.
दमाने खाऊ दे आपण, थांब जरा. लय भारी मटण, लय भारी. ये खाय, लय भारी मटण.